नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Savita Kitchen Queenमध्ये. आज आपण हिरव्या मिरच्यांपासून एक मस्त अशी रेसिपी करणार आहोत. त्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. या मिरच्या थोड्या जास्त तिखट आहेत, तुम्ही पोपटी मिरच्या घेतल्या तरीही चालेल. आता ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये पाणी उकळत ठेवायचं आहे आणि त्यामध्ये या मिरच्या घालायच्या आहेत. याची देठे आपल्याला काढायची नाही. देठासहित मिरच्या उकडल्यामुळे मिरच्यांचा तिखटपणा कमी होतो. आता त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे मिरच्यांच्या आतपर्यंत मिठाची चव लागेल, मिरच्या सपक लागणार नाहीत आणि मिरच्यांना मस्तपैकी चव येईल. आता यावर 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि या मिरच्या उकडून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मात्र मध्यमच ठेवायची आहे. आता आपण लसण ठेचून घेऊया. इथे मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. या बत्त्याने असे आपल्याला लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत. फार बारीक करायच्या नाही, फक्त याला अशा चपट्या करून घ्यायच्या आहेत. ही रेसिपी करण्यासाठी तुम्ही मिक्सरमध्ये लसण अजिबात बारीक करू नका. अशाच पद्धतीने बत्त्याने हा ठेचून घ्या, म्हणजे याची चव फार छान लागते. आता इथे सगळा लसण ठेचून झालेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीने हा फक्त चपटा झालेला आहे. आता 5 मिनिटं झालेली आहेत. आपण कढईवरचं झाकण उघडून पाहूयात मिरच्या उकडल्या गेल्या आहेत की नाही. याचा फक्त रंग बदललेला आहे आणि मिरच्या आपल्या मस्त टम्म फुगलेल्या आहेत. या अजून उकडलेल्या नाही. पुन्हा यावर आपल्याला 5 मिनिट झाकण ठेवून उकडून घ्यायचे आहे. आता पुन्हा 5 मिनिटांनंतर झाकण काढून बघूयात. मिरच्यांचा रंग पूर्ण बदललेला आहे आणि मिरच्या आपल्या शिजून अशा चपट्या झालेल्या आहेत, म्हणजे मिरच्या ह्या पूर्ण शिजलेल्या आहेत अगदी व्यवस्थित. गॅस बंद करायचा आहे आणि मिरच्यांमधील पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. मिरच्या आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. मिरच्या चांगल्या थंड झाल्यानंतर याची मी देठं काढून घेतलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आता या मिरच्यांचे आपल्याला तुकडे करायचे आहेत. मी एकाचे 2च तुकडे करत आहे, तुम्ही थोडेसे लहान केले तरी काही हरकत नाही. अशाच पद्धतीने सगळ्या मिरच्यांचे तुकडे करून घेणार आहे. त्यानंतर गॅसवर एक कढई गरम करत ठेवायची आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचा आहे. थोडीशी इथे मी मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरेही चांगले फुलू द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला हिरव्या मिरचीचे बारीक केलेले तुकडे घालायचे आहे. आता हे तुकडे आपण 2 ते 3 मिनिटं चांगले परतून घेऊया.
मिरची परतल्यामुळे मिरचीतील थोडंफार पाणी जे राहिलेलं आहे ते कमी होऊन जाईल आणि आपली ही रेसिपी जास्त दिवस टिकेल. आता मिरची परतल्यानंतर ही मिरची आपल्याला कढईच्या एका साईडला गोळा करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपण जो ठेचलेला लसण आहे तो यामध्ये परतून घ्यायचा आहे. लसण चांगला कुरकुरीत होऊ द्यायचा आहे. जर इथे मी सुरुवातीलाच फोडणीमध्ये लसण घातला असता तर तो मिरच्यांच्या ओलाव्यामुळे तो मऊ झाला असता. त्यासाठी इथे मी मिरच्या परतल्यानंतर पुन्हा हा लसण परतलेला आहे. आता हा लसण परतल्यानंतर मिरच्यांसोबत एकत्र करायचा आहे आणि त्यानंतर शेंगादाण्याचा कूट घालायचा आहे. तर त्यासाठी इथे मी 3 चमचे शेंगादाण्याचा कूट घातला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे छान मिक्स करून मस्तपैकी खमंग परतून घ्यायचं आहे. आता हा शेंगादाण्याचा कूट आणि लसण तेलावर चांगला परतल्यामुळे मस्त खमंग लागतो. आता इथे आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. याला तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा म्हणू शकता किंवा हिरव्या मिरचीची भाजीसुद्धा म्हणू शकता किंवा तुम्हाला काही नाव सुचलं तर तुम्ही मला नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.